महाराष्ट्रात तसेच कोकणात सध्या गणेशोत्सव मोठ्या उत्साहात व धूमधडाक्यात साजरा होत असून कोकणात घरोघरी गणरायाचे आगमन झाले आहे. रायगड जिल्ह्यामधील माणगाव तालुक्यातील साले या गावामध्ये गेल्या अनेक पिढ्या एकाही घरी गणरायाची प्रतिष्ठापना केली जात नाही, तरी देखील येथे गणेशोत्सव मोठ्या उत्साहात व थाटामाटात साजरा केला जात आहे. शनिवारी गणेश चतुर्थीच्या दिवशी दुपारी 12 वाजता सालेगावानी अनेक वर्षांची परंपरा अबाधित ठेवत यावर्षी देखील हा उत्सव मोठ्या धूमधडाक्यात साजरा केला. जवळपास 125 ते 150 उमऱ्यांच्या या गावामध्ये एकाही घरात गणरायाच्या मूर्तीची प्रतिष्ठापना केली जात नाही. गणेश चतुर्थीच्या दिवशी गावातील सर्व चाकरमानी हे गावाला येतात. सर्व ग्रामस्थ गावातील स्वयंभू शिवगणेश मंदिरात जमून भजन, कीर्तन, आरती करून वाजत गाजत गणपतीची पालखी काढतात. मंदिराच्या शेजारीच असलेल्या गंगासागर तलावातून ही पालखी मिरवणूक वाजत गाजत पलीकडे निघते व सर्व गावातून पालखी फिरवली जाते. यावेळी या गणेशोत्सवाला गावातील माहेरवाशिणी, सासरवाशिणी गंगासागर तलावातून पालखी मिरवणूक जात असताना तलावाच्या बाजूने उभ्या राहून हातात तांदूळ घेऊन ते उडवत असतात. गावातून पालखी मिरवणूक फिरत असताना प्रत्येक घरातील महिला वर्ग या पालखीची मनोभावे पूजा करत असून भजन, खालूबाजा, लेझिमच्या ठेक्यावर या गावातील तरुण तरुणी नाचगाणी करून मोठ्या आनंदाने ही पालखी मिरवणूक परत स्वयंभू शिवगणेश मंदिरात आणून तिची सांगता केली जाते. हा आगळा वेगळा पालखी सोहळा पाहण्यासाठी माणगाव पंचक्रोशीतील गणेश भक्त मोठ्या संख्येने उपस्थित असतात.
एक गाव एक गणपती ही प्रथा खूप वर्षापासून आमच्या गावामध्ये सुरू आहे आणि हा जेव्हा दिवस आहे गणपतीचा, तो सगळ्यांच्या आयुष्यातला खूप मोठा दिवस आहे आणि आम्ही गणपतीला खूप मानतो. स्वयंभू गणपती आमच्या गावामध्ये आहे, त्याच्यामुळे आमचं भाग्य आहे की आम्हाला स्वयंभू गणपती लाभलेला आहे आणि आम्ही ही परंपरा आहे ती अशीच पुढे चालवत ठेवू. धन्यवाद.
परंपरा आणि किती वर्षातून हे सुरू आहे आणि कसं काय नियोजन असतं?
नमस्कार. एक गाव एक गणपती ही संकल्पना आमच्या गावामध्ये फार पूर्वापासून चाललेली असेल. मलाच काय तर माझ्या पाठच्या पिढ्यांना, 2-3 पिढ्यांना सांगता येणार नाही ही कधी प्रथा सुरू झाली आणि कशा प्रकारे चालू झाली ती. पण आता ह्या एक गाव गणपती उत्सव आमच्याकडे जोरात केला जातो. ह्या इथे गणपती अख्खे गाव सगळे एकत्र जमून इथे साजरा केला जातो. त्याच्यानंतर ही पालखी ह्या तलावामधून गावामध्ये जाते. तिथून मग अख्ख्या गावामध्ये सगळे भक्त ग्रामस्थ पूजा करून पुन्हा पुन्हा ती पालखी इथे मंदिरामध्ये येते.
Janoday करता गौतम जाधव, इंदापूर.